निर्मल नर्सिंग होमच्या वतीने हाडांच्या अस्थिरोग विकासासाठी मोफत तपासणी शिबिर. शिबिरामध्ये अनेक तपासण्या मोफत. शिबिर शनिवार दिनांक एकवीस जून रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत. Nirmal nursing home, Gune chambers, Mirajkar तिकटी, मंगळवार पेठ, kolhapur. नाव नोंदणीसाठी संपर्क शून्य दोनशे एकसष्ट बासष्ट सत्तर बारा दोन बासष्ट एकोणपन्नास एकसष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव तेरा अडतीस.
यामध्ये kolhapurचे पालकमंत्री आदरणीय आबिटकर साहेब आणि वैद्यकीय वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेब हे या ठिकाणी अग्रेसिव्ह दिसत आहेत. पण मला सांगायचं की त्यांच्या मतदारसंघातले एकही गाव जात नाही. माझ्या या निमित्ताने त्यांना दोघांनी असं सांगणं आहे की निश्चित हद्दवाढ करा, आमची वीस गावं घ्या, शिवाय कागली घ्या आणि गारगोटी घ्या आणि करा हद्दवाढ. होते ना उपनगर म्हणजे जिल्हा मोठ, शहर मोठं होते, पन्नास किलोमीटर मध्ये शहराची या ठिकाणी पसरू दे, आमची काही हरकत नाही, त्यांना काही त्रास होत नाही, त्यांच्या त्यांचा मतदारसंघ राहतो आणि मग आमच्या संसारावर वरवंटा फिरवा निघालेली नेते मंडळी आहेत, त्यामुळे आमचा विरोध राहील.
जिल्हा.
आणि घ्यायचं असेल तर कागल घ्या, गारगोटी घ्या, मग हद्दवाढ करा.
सारखी सारखी हद्दवाढ करायला लागणार नाही. निश्चितपणे गळचेपीत चालले आहे या अं, युती सरकारचं की असं अशा पद्धतीचं या अं, स्थानिक आमदारांचं जे धोरण आहे की शहरातली हद्दवाढ केली की विकास होणार आहे. पण जर शहरातलं जर परिस्थिती तुम्ही जर बघितली तर बकाल आहे. म्हणजे शहरातले जे काय अं, मूलभूत सुविधा आहेत ते सुद्धा ते आमदार पुरवू शकत नाहीत. आणि मग हे अं, पालकमंत्र्यांना आणि अं, श- आपल्या मुश्रीफ साहेबांना हद्दवाढीसाठी गळ घालून आणि हद्दवाढ करा म्हणून त्यांना पुढे करणं हा कितपत योग्य आहे? आणि आ- जसं सतीशराव म्हणले की पहिल्यांदा कागल घ्या, गारगोटी घ्या आणि मग हद्दवाढ, मग ही गावं वीस गावं हद्दवाढीमध्ये घ्या.